बिबी येथील समाज बांधवांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महिला, पुरुष, तरुण, तरुणी, वयोवृद्धांसह जमा होऊन माता रमाईच्या भव्य दिव्य फोटो प्रतिमेची मिरवणूक काढून आनंदात जयंती साजरी केली. 7 फेब्रुवारी रोजी सकाळी महिला, पुरुष यांच्या उपस्थितीत माता रमाई यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण पंचशील घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान नेहमी सामाजिक कार्यात हातभार लावणारे किशोर लिंबेकर यांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या शेकडो माता भगिनी व पुरुषांना थंड पाणी व चहाचे वाटप केले. मिरवणुकीत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून माता रमाईचे गीत, जीवनचरित्र तसेच थोर पुरुषांची गीते सादर करीत फुगडी खेळत माता रमाई यांची जयंती मोठ्या आनंद उल्हासात साजरी केली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, उपासक, उपासिका तसेच बाल बालिका माता रमाईच्या पोशाखात उपस्थित होत्या. यावेळी बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सदानंद सोनकांबळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. लाईव्ह महाराष्ट्र 1 न्यूजसाठी रमेश खंडागळे, बीबी.